ladki bahin yojana या योजनेच्या विषयी आत्ताच थोड्या वेळापूर्वी राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती ताई तटकरे यांनी फेसबुकच्या माध्यमातून एक अत्यंत महत्त्वाची पोस्ट केलेली आहे आणि या पोस्टमध्ये आतापर्यंत या योजनेला जी वर्षपूर्ती झालेली आहे, तर तुम्ही म्हणाल की वर्षपूर्ती तर अगोदरच झाली होती, परंतु वर्षपूर्ती आता इथून पुढे शासन जे आहे साजरी करताना आपल्याला दिसलं तर त्याच्यात आपल्याला आश्चर्य वाटायला नको, कारण की अंमलबजावणीचे पहिले वर्ष आम्ही साजरे करीत आहोत अशा प्रकारचं जे आहे विधान किंवा अशा प्रकारची पोस्ट आत्ता थोड्याच वेळापूर्वी राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती ताई तटकरे यांनी त्यांच्या फेसबुकच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे त्यांच्याकडून. आणि ती पोस्ट, त्या पोस्टमध्ये कोणत्या कोणत्या बाबी, सर्व बाबी, सविस्तर बाबी याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, अजूनही त्यांनी जो नियम म्हणजे दोन पात्र लाभार्थ्यांना एका रेशन कार्डवर लाभ देण्यात यावा त्या नियमामध्ये बदल केलेला नाही आणि शासनाने त्या नियमामध्ये बदल करावा अशी सर्व लाडक्या बहिणींची एका मताने मागणी आहे सरकारकडे आणि त्यावर विचार करायला पाहिजे. असं नाही व्हायला पाहिजे की तुम्ही वर्षपूर्ती मात्र साजरी करत आहात पण काही लाडक्या बहिणींचा मिळालेला हप्ता पात्र असून पण तुमच्या नियमानुसार, नवीन नियमानुसार त्या त्या चौकटीमध्ये बसत नाहीत म्हणून त्यांना त्यापासून दूर राहणं लागत आहे. तर तसं होऊ नये. एकदा ती लाडकी बहीण त्या 1500 रुपयावर काही गोष्टीचं नियोजन करीत आहे तर त्यासाठी तो हातभार त्या लाडक्या बहिणीला लागावा आणि त्यासाठी शासनाने त्या निर्णयामध्ये थोडा बदल करावा, म्हणजे एका रेशन कार्डवर दोन पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा. मी असं नाही म्हणालो की कुणाला पण द्या, पण पात्र असेल तर द्या. बघा, थोड्याच वेळापूर्वी जे ट्विट केले ना आता आपल्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी, तर त्याच्यात लिहिलेलं आहे स्पष्ट, सरकारची वचनपूर्ती आणि महिला सक्षमीकरणाच्या क्रांतीची वर्षपूर्ती अशा प्रकारचं त्यांचं ट्विटचं जे आहे त्यांनी एक टायटल दिलेलं आहे. आणि बघा त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्यक्ष, थोडं झूम करतो बघा, प्रत्यक्ष लाभार्थी भगिनींच्या बँक खात्यामध्ये जमा होणे हा माझ्या जीवनातील अत्यंत अभिमानाचा व तमाम लाडक्या बहिणींच्या जीवनात अत्यंत आनंदाचा दिवस होता. आणि साहजिकच आहे, सर्वांच्याच जे आहे जे काही त्याला आपण म्हणूयात म्हणजे आयुष्यामधला त्यांच्या खात्यामध्ये जर का पैसे येत असेल, त्यांना हातभार लागत असेल तर ऑब्व्हियसली आनंदाचाच क्षण असणार आहे सर्वांसाठीच आपल्या. परंतु पुढे त्यांनी सांगितलं आहे की त्याच फेसबुक पोस्टमध्ये मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महिला व बालविकास विभाग गेल्या एक वर्षापासून ही योजना अतिशय यशस्वीपणे राबवत आहे, पण एक नियमामध्ये बदल करा बरं का. त्यानंतर बघा पुढे त्यांनी सांगितलेलं आहे की या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील असंख्य लाडक्या बहिणींना आर्थिक आधार मिळाला आहे आणि सन्मान पण मिळाला आहे आणि खरंच यामुळे त्यांना आधार आणि सन्मान मिळत आहे, आधार लागत आहे. या थोडीशी का असं ना 2100 रुपये तर तुम्ही केले नाही, पण या थोडी का होईना पण या रकमेमुळे नक्कीच त्यांना म्हणजे हे होत आहे, म्हणजे त्याला आपण काय म्हणूयात, म्हणजे त्यांना फायदा होत आहे. पुढे ते लिहित आहेत की योजना यशस्वी करण्यासाठी सर्व लाडक्या बहिणींनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे आणि हा विश्वास सार्थ ठरवत आज प्रत्यक्ष अंमलबजावणीचे पहिले वर्ष साजरे करीत आहोत. म्हणजे काय त्यांनी सांगितलं या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून परत सांगतोय, अंमलबजावणीचे पहिले वर्ष साजरे करणार आहे. इथून पुढे पण काही शासन जर याच्या संदर्भात काही इव्हेंट्स पण घेऊ शकतं, काही या संदर्भात जे काही एखादे मोठे मोठे कार्यक्रम पण होऊ शकतात, या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे. या निमित्त महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचे मनापासून आभार. आणि जसं की लाडक्या बहिणींनी याच्यामध्ये सांगितलं की आमच्यावर विश्वास ठेवला आहे आणि तो विश्वास आम्ही आज सार्थ ठरवत आहोत, पण त्या विश्वासाला जे आहे एका गोष्टीमध्ये अजूनही बदल करायला पाहिजे आणि तो म्हणजे एका रेशन कार्डवर दोन पात्र लाभार्थ्यांना लाभ द्यायला पाहिजे. कारण होतंय असं आहे की बऱ्याचशा ठिकाणी कुटुंबामध्ये कलह पण निर्माण होत आहेत या योजनेमुळे. एकाच कुटुंबामध्ये दोन लाभार्थ्यांना जर लाभ मिळाला नाही तर त्या ठिकाणी कलह निर्माण होत आहेत, परंतु एका ठिकाणी एक विवाहित एक अविवाहित त्यांना मिळत आहे, परंतु एका ठिकाणी दोन्ही विवाहित असेल मिळत नाही. एका ठिकाणी विवाहित आहे आणि अविवाहित आहे तिथे मिळतो, एका ठिकाणी विवाहित आहे विधवा आहे तिथे मिळत नाही, दोन बहिणी आहेत तिथे मिळत नाही, मग दोन बहिणींना गरज लागत नाही, पण एक विवाहित आणि एक अविवाहित यांना गरज लागते, पण इकडे जे दोन बहिणी आहेत त्या पण अविवाहित आहेत त्यांना गरज लागत नाही. असा नियम जो पण कोणी बनवला असेल तर त्यांनी विचार करायला पाहिजे की शेवटी आपण महिलांसाठी ही योजना आणलेली आहे, तर महिलांमध्ये पण आणखी भेदभाव नको करायला, कारण कुटुंबामध्ये पात्र लाभार्थी आहेत, उत्पन्नाचा क्रायटेरिया ठेवा तुम्ही, बाकी पण बरेचसे काही गोष्टी ठेवलेल्या आहेत, चार चाकीन वगैरे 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 वगैरे, परंतु आता त्याच्यामध्ये पण जर अशा प्रकारचा जर का नियम आणला, आणखी पण काय याच्यामध्ये जर नवीन नवीन नियम टाकले तर काय लाडक्या बहिणीची संख्या अशी कमी कमी करायची सरकारचा मानस आहे का? नसेल तर सरकारने आता इथून पुढे लवकरात लवकर त्या निर्णयामध्ये बदल करावा, एका कुटुंबात एका रेशन कार्डवर दोन पात्र लाभार्थ्यांना लाभ सुरू करावा. आणि चांगली गोष्ट आहे, आपण पण ज्या या वर्षपूर्तीनिमित्त सर्व लाडक्या बहिणींना जे आहे खूप म्हणजे त्यांना शुभेच्छा देतो आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मात्र तो मुद्दा क्रमांक 6 परिपत्रकामधला, त्यावर शासनाने नक्कीच विचार करावा अशी परत एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करत आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. छोटीशी अपडेट होती, परंतु या अपडेटच्या अनुषंगानेच पुढे येणाऱ्या वेळेमध्ये आपल्याला काही कार्यक्रम उपक्रम जर सरकारच्या द्वारे हाती घेण्यात आले तर त्यात काय आपल्याला जे आश्चर्य वाटायला नको. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.